आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार.
काटे सर यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा महादेवनगरच्या मुख्याध्यापिका सौ
त्याचबरोबर सत्कार सोहळा या ठिकाणी मोहिते मॅडमचा संपन्न होत आहे. आमच्या मार्गदर्शिका काटे मॅडम, व्हाईस चेअरमन शिक्षण बँक, त्याचबरोबर Sudhakar Patil sir, Sanjay Kate sir, Appasu Jadhav sir, Rahul Patne sir, आदरणीय राजेंद्र पाटील साहेब केंद्र प्रमुख, माणिकराव पाटील सर, मोहिते सर या
आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील जिल्हा परिषद शाळा महादेवनगर
दानाच्या पवित्र आणि प्रदर्शी सेवेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीचा सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यासाठी मोहिते मॅडम यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. धन्यवाद. Sunita Lohar madam, Pratibha Patil madam, Shabana Mulla madam, त्याचबरोबर दिनाज कोटकर मॅडम या आदरणीय सर्व मुख्याध्यापकांचं मोहिते कुटुंबियाच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. जिल्हा परिषद शाळा महादेवनगर, तालुका वाळवा या शाळेच्या आदर्श वरिष्ठ मुख्याध्यापिका सौ सुनंदा अशोक मोहिते मॅडम यांचा या ठिकाणी सेवानिवृत्ती सत्कार समारंभ व स्नेहभोजन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण सर्वजण कुटुंबीय आलात, त्याचबरोबर मान्यवर या ठिकाणी उपस्थिती.
या कुंदेंदु तुषारहार धवला, या शुभ्र, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः दैवे सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा.
या ठिकाणी महादेवनगरचे श्री नामदेव मोहिते आप्पा यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं मी शाळेच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करते. त्याचप्रमाणे
त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय किरण पाटील सर, राजाराम गुरव सर, त्याचबरोबर सुधाकर पाटील सर, जगन्नाथ माळ्यांना, माणिकराव पाटील सर, राजेंद्र पाटील साहेब, त्याचबरोबर नामदेव मोहिते आप्पा या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन यांच्या या सेवानिवृत्ती समारंभासाठी आज मोहिते मॅडम 31/7/2025 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. शुभेच्छा. त्याचबरोबर मायांना, सुधाकर पाटील सर, रमेश रोखे या ठिकाणी प्रतिमा प्रज्वलन सर्व नातेवाईक, मित्रमंडळ, शाळा व शाळा व्यवस्थापन समिती महादेवनगर यांच्याकडून आदरणीय रमेश रोकडे सर यांच्याही शुभ हस्ते आमच्या मार्गदर्शिका आदरणीय मोहिते मॅडम, शिका सुनंदा पाटील मॅडम यांनी आमच्या मार्गदर्शिका शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय आदरणीय परिषद लोहार सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. महादेवनगरचे एक राजकीय सौ आंबेकर मॅडम यांच्या शुभ हस्ते लोकरी विक्रम कदम अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती यांचे स्वागत आणि सत्कार सौ मदने मॅडम प्रमुख सौ कमल शिंदे मॅडम यांचेही स्वागत आणि सत्कार या ठिकाणी चव्हाण मॅडम करतील यांना विनंती करतो. आदरणीय राजेंद्र पाटील साहेब केंद्र प्रमुख प्रमुख येलूर आणि गोटखिंडी, त्याचबरोबर कार्याध्यक्ष केंद्र प्रमुख संचालक आमचे मार्गदर्शक आदरणीय राहुल पाटणे सर यांचेही स्वागत आणि शिक्षक पतसंस्थेचे संचालक सरचिटणीस वाळवा तालुका वसंत नामदेव शेवाळे सर, राजाराम गुरव सर यांचे या ठिकाणी सर आणि आदराचा असा सत्कार मी आजच्या प्रमुख आशीर्वाद हे सर्व धन्यवाद यांचेही स्वागत आणि सत्कार संजय काटे सर यांच्या शुभ हस्ते आणि शाळा सांभाळा यासाठी उत्तम पाटलांचा सुद्धा राजाराम यादव यांनी या समारंभानिमित्त सर्व मान्यवरांनी आमच्या केंद्राचा त्याचबरोबर महादेवनगर शाळा धन्यवाद.
सौ सुनंदा अशोक मोहिते यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सौ छायादेवी माळी मॅडम, केंद्र प्रमुख जिल्हा परिषद शाळा महादेवनगरच्या वतीने.
सुनंदा अशोक मोहिते मॅडम भगिनींना विनंती आहे, कृपया आपण समोर यावं. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मोहिते मॅडमांचा सत्कार.
समोर बघा, इकडे समोर बघा, सगळ्यांना लक्ष समोर पाहिजे. ओके, स्माईल. थांबा, वन मोर आहे. ओके, समोर. हा, ठीक आहे. आता ही लोक बाजूला, बाकी पुढची. हा, इकडे समोर लक्ष द्या. थांबा.
हार, शाल, बुके देऊन या ठिकाणी पेठ केंद्राच्या वतीनं आमच्या मार्गदर्शिका सुनंदा मोहिते मॅडम यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा. यानंतर धन्यवाद.